माननीय अमित भाई, आपने हमारे निमंत्रण का स्वीकार करके आप यहाँ उपस्थित हुए, हम आपके हार्दिक आभार व्यक्त करते हैं. आज या ठिकाणी अमित भाईंचा मंडळाच्या वतीनं सत्कार नंतर होणार आहे. मात्र अनेक मान्यवर पाहुणे या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी मंडळाचे अध्यक्ष रघुजीराजे आंग्रे यांना अशी विनंती करतो की त्यांनी मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित करावं. सर्वप्रथम महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस. मी मंडळाचे अध्यक्ष रघुजीराजे यांना अशी विनंती करतो की माननीय अमितभाई शाह यांचा सन्मान त्यांनी या ठिकाणी करावा.
तो जरी तुमचा असला तरी पहिला
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष रघुजीराजे आंग्रे करत आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आणि खासदार udayanraje bhosale,
आणणार लवकर.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार छत्रपती udayanraje bhosale यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार. यानंतर मंडळाचे माजी अध्यक्ष जगदीश कदम, कार्यवाह सुधीर थोरात, उपाध्यक्ष त्र्यंबक पुरोहित आणि कार्यवाह संतोष कदम यांना अशी विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं गुलाब पुष्प देऊन त्यांनी स्वागत करावं, सन्मान करावा. आज या ठिकाणी केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ उपस्थित आहेत. मगाशी मी सांगितलं की ते केंद्रीय उड्डाण मंत्री आहेत आणि त्यांना मी विनंती केली होती की त्यांनी महाराजांच्या समाधीवरती पुष्पवर्षाव करण्यासाठी हेलिकॉप्टरची योजना करावी. आमच्या सर्वांची विनंती माननीय मुरलीधर मोहोळ यांनी मान्य केली आणि याच्यानंतर प्रत्येक पुण्यतिथीला हेलिकॉप्टरनी या ठिकाणी पुष्पवर्षाव केला जाणार आहे. मी मुरलीधर मोहोळ, पुणे शहराचे लाडके खासदार, यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, महाराष्ट्राचे मंत्री, तेही उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याच